स्वागत आहे आपल्या D M P Prime. आज आपण पाहणार आहोत दत्त कलेक्शन मसूर येथील कपड्यांची व्हरायटी.
नमस्कार, मी सुदीप लंगडे, श्री दत्त कलेक्शन होलसेल कापड डेपो, बाजारपेठ, मसूरमधून बोलतोय. तर आपल्या दुकानात आज आमचं पूर्णपणे होलसेल स्वरूपात आपलं कापड दुकान आहे. तर आपण प्रत्येक आपला सेक्शन बघणार आहोत आणि आपल्या दुकानात जे काही होलसेल स्वरूपात आपण आतापर्यंत सत्तर वर्षात जे आपण सगळी व्हरायटी गिरायकांना दाखवतोय ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर सुरुवातीला आपण डोरमॅट सेक्शन मध्ये डील करतो, ज्यामध्ये आपण बघू शकता की एकदम सॉफ्ट असं टेक्स्चर मधलं डोरमॅट, ज्याची मार्केट प्राइस साधारणपणे सत्तर ऐंशी रुपयाला एक विकलं जातं, हे डोरमॅट आपल्याला फक्त पंचवीस रुपयाला भेटणार आहे. तर आपल्याकडे सगळे होलसेल स्वरूपात आपण डील करतो आणि एकोणीसशे एकसष्ट पासून आपलं दुकान कार्यरत आहे आणि आता माझी चौथी पिढी आहे व्यवसायात. आपण स्टेप बाय स्टेप सगळे एक एक आर्टिकल्स आपल्या दुकानातले बघूया. त्यानंतर हे असे जे ब्लँकेट्स आहेत, जे आपल्याला बाहेर आपण कुठेही मार्केटमध्ये बघायला गेलो तर हे ब्लँकेट्स साधारणपणे अडीचशे तीनशे रुपयाला एक विकले जातात, पण होलसेल प्राइस मध्ये आपल्या दुकानात हे फक्त नव्याण्णव रुपयाला एक अशा आपण स्वरूपात हे देत आहे. त्यानंतर हे सिंगल बेड मध्ये झालं, त्यामध्येच डबल बेड मध्ये हे ब्लँकेट आपण बघू शकता फुल साईज मध्ये. तर हे फुल साईज मधलं ब्लँकेट ज्याची मार्केट प्राइस बाहेर पाचशे सहाशे रुपयाला एक जाते, ते आपल्याला फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला एक अशा स्वरूपात मिळणार आहे. त्यानंतर ह्याच्यातलेच हेवी क्वालिटी मधले ब्लँकेट आपण बघू शकता, असे जाड वजनदार ब्लँकेट ज्याला पाच पाच वर्ष काय होणार नाही अशी कंपनीची गॅरंटी येते, अशी हेवी क्वालिटी मधले ब्लँकेट्स हे सगळे आपल्याकडे दोन हजार पर्यंत ब्लँकेटची व्हरायटी आहे. भरपूर स्टॉक आणि व्हरायटी आपल्या दुकानात आपल्याला बघायला भेटेल. त्यानंतर आपण बघू शकता ह्या साईडला जॅकेट्स आणि हुडीज मध्ये पण आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल असतो. त्यामध्ये हे बूमर जॅकेट जे बाहेर मार्केटमध्ये आपण घ्यायला गेलो तर सहाशे सातशे रुपयाला एक जातं, पण आपल्याकडे हे होलसेल स्वरूपात फक्त आपण बघू शकता आतून ह्यात याला पूर्ण फर आणि डबल कोटिंग मध्ये राहतं. हे पावसाळ्यात पण आणि थंडीत सुद्धा चालतं. तर आपल्याला हे होलसेल प्राइस मध्ये फक्त तीनशे पंच्याण्णव रुपयाला एक अशा होलसेल स्वरूपात भेटणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता या साईडला स्टॉक भरपूर आहे आणि जी व्हरायटी आपल्याला पाहिजे त्या व्हरायटी मध्ये भेटणार आहे. आपण बघू शकता हे इम्पोर्टेड कोरियन मटेरियल मधले एक फॅब्रिक आहे. आपण बघू शकता ह्याला मेटॅलिक चेन आहे आणि आतल्या बाजूला सुद्धा ह्याला एकदम सॉफ्ट असं इम्पोर्टेड कोरियन टच दिलेला आहे. हे प्युअर वुली मटेरियल आहे, म्हणजे कितीही तुम्ही गाडीवर जोरात प्रवास असेल आणि कायम तुमचं जर थंडीत प्रवास असेल तर हे तुमच्यासाठी मस्त आहे, कारण का एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये आणि ह्याच्यात पूर्ण थंडी अडवली जाते. त्यानंतर आपण बघू शकता ह्या साईडला आपल्याकडे सगळे एक एक व्हरायटी आहे. सुरुवात आपल्याकडे जर्किनची फक्त तीनशे साडेतीनशे पासून सुरुवात राहणार आहे. तर तुम्ही अवश्य दत्त कलेक्शनला भेट द्या. आपण पुढचं सेक्शन बघूया.
या साईडला आपण बघू शकता आपल्याकडे मफलर्स, त्यानंतर साड्यांमध्ये पण फुल स्टॉक आहे. आपल्या घरी काही कार्यक्रम असेल, लग्न, वास्तुशांत, बारसे, तर आपल्याला एकदम होलसेल स्वरूपात सगळ्या साड्या मिळणार आहेत. अशा साड्या ज्याचे बाहेर पंधराशे दोन हजार रेट विकला जातो, हे आपल्याकडे फक्त पाचशे रुपये पासून आहेत. त्यानंतर आपण बघू शकता हे चंद्रकला पैठणी ज्याचं मार्केट प्राइस पाचशे सहाशे रुपये, आपल्याकडे होलसेल प्राइस फक्त ह्याचा अडीचशे रुपये पासून सुरुवात आहे. त्यानंतर आपण ह्या साईडला बघूया, सगळे एक से बढ़कर एक आर्टिकल आणि होलसेल स्वरूपात सगळ्या तुम्हाला किमतीमध्ये हे आपल्या दत्त कलेक्शन मध्ये अवेलेबल आहे. आपण एवढ्या स्वस्त देण्याचं कारण म्हणजे आपण थेट मिल ते ग्राहक या स्वरूपात काम करतोय आणि आपल्याला कमीत कमी प्रॉफिटवर जास्तीत जास्त सेल या स्वरूपात आपण काम करतोय. आपण बघू शकता हे प्युअर पैठणी जे बाहेर आपण जर घ्यायला गेलो तर ह्याची किंमत नाही म्हटलं तरी चार हजार पाच हजार पर्यंत तरी विकली जाते, पण आपल्याकडे हे होलसेल फक्त पंधराशे रुपये मध्ये आपल्याला मिळणार आहे. आपण बघू शकता पूर्ण जरीमध्ये पैठणी राहणार आहे. तर आपले काही कार्यक्रम असेल, लग्न सराईमध्ये सुद्धा आपल्याकडे गर्दी असते, पण प्रत्येक ग्राहकाला योग्य सर्व्हिस भेटेल कशी ह्याच्याकडे आमचा पूर्ण फोकस असतो. त्यानंतर आपण बघू शकतो ह्या साईडला पार्टीवेअर डिझायनर साड्यांचा सुद्धा भरपूर स्टॉक आहे. एक ही साडी मला दाखवायला खूप आवडेल तुम्हाला, एवढं मस्त व्हरायटी आणि सिल्क मध्ये हे फॅब्रिक आहे. एकदम सुंदर अशा साड्यांमध्ये आपल्याला ही व्हरायटी बघायला भेटणार आहे. आणि आपण बघू शकता एकदम नाजूक सुंदर कलाकुसरीने हे पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकता ह्या साईडला फक्त चारशे रुपये पासून साड्यांची डिझायनर वेअर मध्ये सुरुवात आहे. खूप सुंदर आर्टिकल आहेत आणि एक से बढ़कर एक व्हरायटी आपल्या दत्त कलेक्शन मध्ये कायम असते. असे स्वेटशर्ट डिझायनर, त्यानंतर हे पूर्ण असे जे बाहेर पाचशे सहाशे रुपयाला विकले जातात, आपल्याकडे हे होलसेल फक्त अडीचशे रुपयापासून आपण स्वेटशर्ट देतोय. खूप होलसेल आणि रिझनेबल प्राइस मध्ये आपण सर्व आर्टिकल्स मध्ये डील करतो. त्यानंतर ह्या साईडला आपण बघू शकता पूर्ण म्हैसूर सिल्क मध्ये फॅब्रिक राहणार आहे. हे बघा पूर्ण डिझायनर सिल्क आणि म्हैसूर सिल्क मध्ये हे फॅब्रिक राहणार आहे. जे मार्केट प्राइस अडीच ते तीन हजार जाते, पण आपल्याकडे होलसेल मध्ये हे फक्त एक हजार पन्नास पर्यंत स्टार्टिंग बसते. यात भरपूर व्हरायटी, प्रकार, कलर कॉम्बिनेशन आहेत. हे प्युअर पेशवाई साडी जी बाहेर तीन ते साडेतीन हजार पर्यंत विकली जाते, पण ह्याचा होलसेल प्राइस आपल्याकडे फक्त तेवीसशे पन्नास रुपये बसतो. एकदम होलसेल स्वरूपात आपल्याला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत आपल्या दत्त कलेक्शन मध्ये. बघू शकता पूर्ण सहावारी नऊवारी मध्ये पूर्ण सेक्शन आहे. आपल्याकडं सगळ्या सुती साड्या फक्त अडीचशे तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहेत आणि अप टू तीन हजार साडेतीन हजार चार हजार पर्यंत आपल्या आजीसाठी किंवा कुणाचाही काही घरात जे सहावारी नऊवारी सुती साड्या वापरत असतील त्यांच्यासाठी हे एकदम सुंदर आर्टिकल मध्ये आपण बघू शकता. मस्त मस्त असे एकदम बारीक किनारमध्ये सुती साड्या आपल्याकडे अवेलेबल असतात. तर आपण एक वेळ अवश्य भेट द्या. व्हिडिओमध्ये आम्ही सगळे आर्टिकल्स कव्हर करू शकत नाही, कारण का दुकान मोठं आहे आणि होलसेल स्वरूपात असल्यामुळे प्रत्येक साडी उघडून दाखवणं शक्य नाही एका व्हिडिओमध्ये.
तर आपण अवश्य लवकरात लवकर वेळ काढून या. आणि आता मला दाखवायला तुम्हाला खूप आवडेल, ज्या लग्न सराईसाठी आपल्याकडे साड्या येतात, ज्या बाहेर आपण जर बघायला गेलो तर अशा ह्या सुंदर साड्या ज्या आपण जर मोठ्या शहराच्या दुकानांमध्ये घ्यायला गेलो तर ह्याची किंमत नाही म्हटलं तरी दहा हजार पंधरा हजार पर्यंत तरी ह्या साड्यांची किंमत जाते. पण आपल्याकडं हा पूर्ण आरीवर्क कन्सेप्ट केलेला ब्लाऊज, नुसत्या ब्लाऊजची किंमत अडीच ते तीन हजार रुपये आहे. पूर्ण आपण बघू शकता हँडवर्क करून त्याला डबल साईड जकार्ड बॉर्डर देऊन पूर्ण हँडवर्क त्याला सजवलेला आहे. सोबत ही साडी, तर असा हा कॉम्बो ज्याचे मार्केट प्राइस कोणताही ग्राहक मला सांगते की शहरांमध्ये जर घ्यायला गेलो तर हे आपल्याला दहा हजार पंधरा हजार पर्यंत तरी सांगितलं जातं, पण आपल्या दुकानात ह्याची होलसेल प्राइस आहे फक्त तीन हजार पाचशे रुपये. मग आपण बघू शकता जर दोन हजार ब्लाऊजची किंमत वजा केली तर पंधराशे रुपयाला फक्त साडी पडते. त्यानंतर असे सुंदर असे हे डायरेक्ट बनारसी सिल्क मधले जे प्युअर फॅब्रिक आहेत, खूप सुंदर आर्टिकल आहेत. आपण बघू शकता एक से बढ़कर एक फील, व्हरायटी, कलर्स, कॉम्बिनेशन्स खूप सुंदर आहेत. तर आपल्या घरी कधीही शुभ कार्य असेल किंवा कोणत्या पाहुण्यांमध्ये सुद्धा काही कार्यक्रम असेल तर आपण एक वेळ अवश्य व्हिजिट करा. मला खात्री आहे की तुम्हाला शंभर टक्के आम्ही मार्केटपेक्षा कमीत कमी रेट आणि चांगली क्वालिटी, कारण आमचं जे सत्तर वर्षापासूनचं नाव आहे ते जपण्याची आमचं सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. तर आम्ही व्हरायटी आणि क्वालिटी, रेट कमी म्हणून कधीही दर्जा सोडायचा नाही, हेच आमची शिकवण आहे. तर आपण बघू शकतो ह्या साईडला पूर्ण डिझायनर कन्सेप्टमध्ये, त्यानंतर प्रिंटेडमध्ये अशी सुंदर असे आर्टिकल आहे. हे बघा, खूप मस्त कलर कॉम्बिनेशन्स आणि व्हरायटी आपल्या दुकानात अवेलेबल असते. आणि हे सगळे रेट्स हे कायम बारा महिने, म्हणजे कधीही तुम्ही या, बारा महिने आपल्याला होलसेल स्वरूपात हे रेट्स मिळणार आहेत. त्यानंतर आपण बघूया भरपूर असे गोडाऊन्स आहेत, मोठे मोठे आहेत आणि गिराईक असल्यामुळं माल सगळीकडे असतो, पण आम्ही तो सुद्धा आपण बघू शकता एक एक आर्टिकल मध्ये आपल्याला सगळ्या वेगवेगळ्या सेक्शन मध्ये ते बघायला भेटतंय. त्यानंतर आपण एक टॉवेल बघूया, जे जी लांबी रुंदी आपण आता बाहेर मार्केटमध्ये जर बघायला गेलो तर आता हे अशा टाईपचे जे खादी टॉवेल असतात हे नाही म्हटलं तरी बाहेर आपल्याला शंभर रुपये एकशे वीस रुपये सांगितले जातात, पण आपल्याकडे हा टॉवेल फक्त पन्नास रुपयाला भेटणार आहे. होलसेल रेट फक्त पन्नास रुपये. आपण बघू शकता आता पन्नास रुपये एवढा मोठा टॉवेल कुठेही भेटत नाही. त्यानंतर हा एक टॉवेल जो बाहेर, हे बघा, हा असा टॉवेल आहे की कितीही उंच माणूस असेल तर हा पूर्ण त्यामध्ये कव्हर होतोय. तर असा उंच टॉवेल सुद्धा आपल्याला फक्त पंच्याण्णव रुपये मध्ये भेटणार आहे, जोच बाहेर दीडशे दोनशे रुपयाला विकला जातो. त्यानंतर अशी जर सत्कार शालचा विचार आपण केला तर आपल्याकडे फक्त ह्या सत्कार शाली पस्तीस रुपये पासून सुरुवात आहे. हो, फक्त पस्तीस रुपये, जे जे मार्केट प्राइस बाहेर सत्तर ऐंशी काय वाटेल ते रेट लावतात, पण आपल्याकडे फक्त पस्तीस रुपये पासून हे आपल्या सगळ्या ग्राहकांसाठी दत्त कलेक्शन मध्ये अवेलेबल आहे. तर आपण एक वेळ अवश्य व्हिजिट करा. त्यानंतर ही अशा गोल्डन कलरची शाल ही सुद्धा आपल्याकडे होलसेल मध्ये रेटमध्ये आहे, तर आपण अवश्य विजिट करा. आपण पुढे बघू शकता ह्या साईडला पूर्ण डिझायनर कन्सेप्ट आहे, पूर्ण क्वांटिटी मध्ये तुम्हाला ह्या साईडला स्टॉक मिळणार आहे. दत्त कलेक्शन. आता ही नारायणपेठ पैठणी हे तर आता एवढी ट्रेंडिंगला आहे, तर हे जे मार्केट प्राइस बाहेर सातशे आठशे रुपये सांगतायत, पण आपल्याकडे ही फक्त आपल्याला तीनशे रुपये पासून भेटणार आहे. नारायणपेठ आपण बघू शकता सुंदर असे त्याला जरी कलर कॉम्बिनेशन सुद्धा भरपूर यामध्ये अवेलेबल राहणार आहे आणि सगळ्या ब्रँडेड कंपन्यांचा माल आपल्या दत्त कलेक्शन मध्ये अवेलेबल असतो. त्यानंतर आपण ह्या साईडला बघूया ज्या देण्या घेण्याचे जे आयटम आहेत, जसं की आपल्या घरी लग्न, वास्तुशांत, बारसे काही कार्यक्रम असतील तर ह्या ज्या आहेरी साड्या आहेत ज्या आपण सर क्लोजअप घ्या, आपण बघू शकता एकदम सुंदर असे आर्टिकल आहेत. आता ही साडी मार्केटमध्ये जर अडीचशे तीनशे रुपयाला जर विकत असतील तर आपल्या दुकानात ह्याची होलसेल प्राइस आहे फक्त दीडशे रुपये. हो, फक्त दीडशे रुपये मध्ये पूर्ण लेस सह ही साडी आपल्याला मिळणार आहे. कापड सुद्धा एकदम सॉफ्ट मध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर आपण घेईल अशी व्हरायटी त्यानंतर पुढे आहेत अशा साड्या घेतल्या तरी आपल्याकडे होलसेल स्वरूपात आहे. त्यानंतर हे आपण बघू शकता फक्त दोनशे रुपयाला आपल्याकडे ही साडी अवेलेबल आहे विथ मोती वर्क डिझाईन. त्यानंतर बॉक्स पॅकिंगच्या सुद्धा साड्या आपल्याकडे एकदम होलसेल रेटमध्ये अवेलेबल राहणार आहेत. आपण बघू शकता देण्या घेण्यासाठी खूप ह्या सुंदर साड्या आहेत, कलर डिझाईन एक से बढ़कर एक आहेत सगळे. त्यानंतर आपण ह्या साईडला बघा फुल स्टॉक आहे, बेडशीट, उशीचे आबरे, मच्छरदाणी. आपलं दुकान जरी साड्या दिसत असेल तरी तुम्हाला व्हरायटी मात्र भरपूर भेटणार आहे आणि म्हणजे तुमचं समाधान होईल अशी व्हरायटी आहे. त्यानंतर ह्या साईडला आपण बघू शकता की देवाचे वस्त्र आपण जे बाहेर मार्केटमध्ये बघतो ह्याचा ही रेट खूप बाहेर घेतला जातो, पण आपल्याकडे होलसेल फक्त ऐंशी शंभर रुपये पासून हे देवाचे वस्त्र, विठ्ठल रुक्मिणी पोशाख, आपल्या ज्योतिबाचे पोशाख असतील, हे सगळे आपल्या दत्त कलेक्शन मध्ये अवेलेबल आहे. आपण बघू शकता खूप बारीक नक्षीदार काम केलेलं असते ह्याच्यावर आणि सुंदर असे आर्टिकल आहे. आपण बघू शकता मस्त असे आर्टिकल आहे, एवढ्या कमी रेटमध्ये नाही कुठे भेटणार, त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. आपण आपण हा एक आर्टिकल आत्ताचा सगळ्यात जो ट्रेंडिंग टॉवेल बाहेर मार्केटमध्ये ह्याचा रेट सगळेजण मला सांगतात की दादा हा रेट साठ सत्तर ला बाहेर विकायचं चाललंय, पन्नास रुपयाला विकायचं चाललंय, पण जर तुम्ही हा टॉवेल क्वांटिटी मध्ये घेतला, कितीही क्वांटिटी तुम्ही घेतली तर एक हा आपल्याला पस्तीस रुपयाला बसतोय आणि जर तुम्ही क्वांटिटी मध्ये अजून घेतले तर आपल्याला हा फक्त चौसष्ट रुपयाला जोडी म्हणजे बत्तीस रुपयाला हा टॉवेल आपल्याला बसेल. बघू शकता तुम्ही फुल साईज मध्ये टॉवेल राहणार आहे, माझ्या पायापासून ते गळ्यापर्यंत असा फुल साईज मध्ये हा टॉवेल येतोय. एवढं स्वस्त नाही कुठं भेटणार, तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या हक्काच्या माणसाचं दुकान आहे, कधीही मसूरला आला तर आपलं बाजारपेठमध्ये राम मंदिर शेजारी श्री दत्त कलेक्शन हे सिच्युएटेड आहे आणि खूप माझी चौथी पिढी आहे ह्या व्यवसायात कार्यरत, तर आपण एक वेळ अवश्य वेळ काढून या दत्त कलेक्शन मध्ये आपण आता आपल्या रेडीमेड सेक्शन कडे जाऊया. सुंदर अशी व्हरायटी आहे. आता आपण जे रेग्युलर बाहेर असे जर दाराचे खिडकीचे पडदे हे सुद्धा आपल्याला एकदम होलसेल रेटमध्ये भेटणार आहेत. आता हेच बाहेर अडीचशे तीनशे रुपयाला विकलं जातं, पण आपल्याकडे होलसेल फक्त शंभर रुपये सव्वाशे रुपये पासून दाराचे खिडकीच्या रेटमध्ये सुरुवात आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू शकता हे ब्लाउज पीस. आता हे ब्लाउज पीस आपण नाही म्हणलं तरी कुठल्याही मी काकींना विचारलं तर सांगतात की हे जी प्राइस आपण बघू शकता लांबी रुंदी उंची बाहेर नाही म्हटलं तरी चाळीस पन्नास रुपयाच्या खाली तर हे कोणच विकत नाही, पण आपल्याला दत्त कलेक्शन मध्ये हे देतोय आपण फक्त चोवीस रुपयाला एक. हो, अक्षरशः सर तुम्हाला हसायला येईल, चोवीस रुपये मध्ये काही मिळत नाही. नारळ सुद्धा घ्यायचं म्हणलं तरी आता तीस पस्तीस रुपये झालाय. तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला होलसेल स्वरूपात भेटणार आहे. आपण बघू शकता. त्यानंतर तर आता आपण आलो आहोत आपल्या दत्त कलेक्शनच्या रेडीमेड सेक्शन मध्ये, जिथं आपल्याला भरपूर प्रमाणात शर्ट पॅन्ट सगळं बघायला भेटणार आहे. आणि आपण बघू शकता की अशा प्रकारचे जे शर्ट्स आहेत एकदम सुंदर असे शर्ट्स आपण बघू शकता. ह्याला पॉकेट आणि पूर्ण एकदम हेवी क्वालिटी मधले शर्ट्स आहेत हे. ह्याला आपण कलर गॅरंटी देतोय. आणि हे जर आपण शर्ट्स बाहेर बघायला गेलो तर ह्याची किंमत नाही म्हटलं तरी आपण बघू शकता कापड डिझाईन कलर एकदम सुंदर आहे. तर हे टी शर्ट शर्ट्स नाही म्हटलं तरी बाहेर मार्केटमध्ये अशा टाईपचे शर्ट घ्यायला गेलं तर ह्याची किंमत साधारण कमीत कमी जरी विचार करायला गेलं तर तीनशे साडेतीनशे पर्यंत ह्या शर्टची किंमत जाते. पण आपल्या दत्त कलेक्शन मध्ये हे आपण देतोय होलसेल प्राइस मध्ये फक्त एकशे पंच्याण्णव रुपयाला. हो, फक्त एकशे पंच्याण्णव रुपयाला एवढे सुंदर प्युअर कॉटनचे शर्ट्स राहणार आहेत. ह्याला कलर गॅरंटी आहे, जर कलर गेला तर शर्ट माघारी आणायचा, एवढं दत्त कलेक्शनची खात्री राहणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता अशा आर एफ डी फॅब्रिक मध्ये सुंदर असे पॅटर्न आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे जर एका व्हिडिओमध्ये सगळे कव्हर करणं शक्य नाही आहे. तुम्हाला जास्तीत जास्त जर व्हरायटी बघायची असेल आणि खरेदीचा आनंद घ्यायचा असेल तर दत्त कलेक्शनला अवश्य एक वेळ भेट द्या. तुमचं शंभर टक्के समाधान होणार ह्याची खात्री मी देतो, कारण का अशी व्हरायटी तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही. आपण बघू शकता सुंदर असे आहे लिनिन फॅब्रिक मध्ये सुद्धा आपल्याकडे गोल्डन बटन मध्ये आर्टिकल आहेत. ह्याची प्राइस बाहेर सातशे आठशे भरपूर सांगितली जाते, पण आपल्याकडे हे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला राहणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता हे चेक्स मध्ये डॉबी फॅब्रिकचे शर्ट्स असतील, स्ट्रेचेबल मध्ये कापड राहते ह्याचं, खूप सुंदर आर्टिकल आहे. त्यानंतर आपण डबल पॉकेट मध्ये जर विचार केला तर डबल पॉकेट मध्ये आपल्याकडं हे बघा आपण बघू शकता पूर्ण लिनन ग्रिंडल मध्ये कापड आहे, युके डॉबी फॅब्रिक याला म्हणलं जातं आणि डबल पॉकेट मध्ये कन्सेप्ट आहे. त्यानंतर स्पेशली काही काही जणांना ब्लॅक आवडतं, ब्लॅकचे खूप शौकीन असतात काही काही जण, तर ब्लॅक मध्ये सुद्धा हा आर्टिकल डबल पॉकेट मध्ये राहणार आहे. पण बघू शकता एकदम होलसेल प्राइस, डबल पॉकेट तर आपल्याकडे सुरुवात फक्त साडेतीनशे पासून डबल पॉकेट मध्ये सुरुवात आहे आपल्याकडे. आणि ब्रँडेड कंपनीचे असे जर घ्यायचे म्हणले तर आपल्याकडे व्हरायटी होलसेल प्राइस मध्ये फक्त आहे, तर आपण अवश्य भेट द्या, भरपूर व्हरायटी आणि स्टॉक आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यानंतर असे बॉक्स पॅकिंग मधले जर शर्ट आपण बघायला गेलो तर हे शर्ट आता कुठल्याही तुम्ही एक दोन मिनिटं विचार करा की हा शर्ट तुम्हाला किती रुपयेपर्यंत भेटला पाहिजे. असं जर मी प्रश्न विचारला, व्हिडिओ पॉज करून दोन मिनिटं फक्त एक डोक्यात फिगर आणा की तुम्हाला हा कितीपर्यंत शर्ट वाटतोय की हा भेटला पाहिजे. पूर्ण बॉक्स पॅकिंग मध्ये शर्ट आहे. आता जर तुमचा विचार करून झाला असेल तर मला तुम्हाला ह्याची प्राइस सांगायला खूप आवडेल. ह्याची होलसेल प्राइस आहे आपल्या दुकानात फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला एक आणि चारशे नव्याण्णव ला दोन. म्हणजे इफेक्टिव्ह प्राइसचा जर विचार केला तर हे असे शर्ट जे आपल्याला बाहेर मार्केटमध्ये नाही म्हटलं तरी पाचशे सहाशे रुपयाच्या खाली भेटणार नाही, हे शर्ट आपल्याला फक्त अडीचशे रुपये मध्ये एक असा शर्ट आपल्याला भेटतोय. आपण बघू शकता फिनिशिंग, कलर, डिझाईन, व्हरायटी एक नंबर माल आहे. आणि आपल्या इथं तुम्हाला कायम जसं सांगतोय की क्वालिटीला प्राधान्य आहे, असं तुम्ही अजिबात समजू नका की रेट कमी आहेत म्हणून क्वालिटी आहे का, तर असं अजिबात नाहीये. तुम्हाला विथ गॅरंटीचा सगळा माल भेटणार आहे. त्यानंतर अजून ब्रँडेड कंपनीचे असे जर आपल्याला बघायचे असतील तर हे सुद्धा सुंदर प्रकारे असे शर्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर सॅटिन बेस मधले शर्ट हे प्रोफेशनल लोकांना वापरायला खूप आवडतात, हे सॅटिन मधले शर्ट. त्यानंतर व्हाईट मध्ये आपल्याला जर बघायचं असेल तर हे व्हाईट मध्ये लाइनिंग असे शर्ट हा फुल सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडं. त्यानंतर आपण बघू शकता हे सुंदर असे पूर्ण टू टोन फॅब्रिक मधले शर्ट्स, व्हरायटी भरपूर आहे. म्हणजे आम्हाला उलट बघणारा गिराईक खूप आवडतं, कारण का ज्या दुकानात व्हरायटी नसती त्यांना म्हणजे काय दाखवा आणि काय नको, किंवा गिरायकाला घ्या आणि म्हणजे बाहेर असं काय काय जण म्हणलं जातं किंवा एक मनात इच्छा असते, पण आमची भावना, आमच्या इकडे स्टाफ पण भरपूर आहे, तुम्हाला सर्व्हिस खूप चांगली भेटणार. आमच्या प्रत्येक स्टाफ सुद्धा पूर्ण ट्रेंड आहेत आणि ते व्हरायटी दाखवायला कधीही कंटाळत नाही. त्यामुळे तुम्ही वेळ काढून दत्त कलेक्शनला भेट द्या, तुमचं समाधान होणार आणि क्वालिटी टॉपच भेटणार तुम्हाला. आपण बघू शकता की हे असे नाईट पॅन्ट, आता ही नाईट पॅन्ट जर विचार करायला गेलं तर फोर वे लायक्रा फॅब्रिक मध्ये आहे, म्हणजे चारी बाजून हे स्ट्रेचेबल फॅब्रिक असते. तर फोर वे लायक्रा स्ट्रेचेबल कापड, दोन साईडला हे आपण पॉकेट दिलेले आहेत आणि हे चेन सुद्धा आहे. तर आपण हे मार्केटमध्ये जर विचार करायला गेलो तर ह्याची प्राइस कमीत कमी जर विचार केला तरी तीनशे साडेतीनशे शिवाय खाली कोणच देत नाही. ही आपण होलसेल प्राइस मध्ये देतोय फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. हो, एकशे नव्याण्णव रुपयाला आपल्याकडं एस पासनं ते फाय एक्सेल पर्यंत, म्हणजे कितीही वजनाचा माणूस असू दे, अप टू फाय एक्सेल आपल्याकडे हे फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला ही नाईट पॅन्ट राहणार आहे. कलर डिझाईन त्यात भरपूर अवेलेबल आहे. त्यानंतर ट्रेंडिंग अशी आपण बघू शकता जॉगर मध्ये पॅटर्न, हे सुद्धा ट्रेंडिंग आहे. ह्याला खालच्या साईडला रिप आहे आणि सिक्स पॉकेट मध्ये ही पॅन्ट आहे. या साईडला दोन पॉकेट, खाली दोन पॉकेट आणि बॅक साईडला असे सिक्स पॉकेट मध्ये ही सुद्धा बाहेर पॅन्ट ना म्हटलं तरी पाचशे सहाशेच्या खाली कोण देत नाही, पण आपल्याकडे ही फक्त तीनशे पंचेचाळीस रुपयाला मिळते. त्यानंतर त्यामध्येच लायक्रा फॅब्रिक मध्ये पॅटर्न भरपूर आहेत बॉस, तुम्ही एकदा अवश्य वेळ काढून बघायला आलं पाहिजे आणि तुम्हाला एकदा फक्त येऊन जावा, मला खात्री आहे की तुमचं समाधान होणार. आणि एवढ्या वर्ष आपण का ह्या दुकानात आलो नाही असं तुम्हाला वाटणार जाताना, म्हणून तुम्ही एक वेळ अवश्य येऊन जावा अशी माझी तुम्हाला खूप विनंती आहे. आपण जीन्स मध्ये सुद्धा बघू शकता जीन्समध्ये हे डॅमेज जे आता भरपूर ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यानंतर हे असे फक्त आपल्याकडे साडेतीनशे रुपयापासून जीन्सची सुरुवात आहे. हो, फक्त साडेतीनशे पासून जीन्सची सुरुवात आहे. आणि डॅमेज मध्ये जीन्स घेतल्या तरी आपल्याकडे त्या चारशे साडेचारशे मध्ये तुम्हाला भेटून जातील. काही गरज नाही सातशे आठशे रुपये द्यायची, काही गरज नाही आहे. फक्त होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला या सगळ्या जीन्स अवेलेबल आहेत. प्रीमियम क्वालिटी जीन्स अशा जरी पाहिजे असतील स्ट्रेचेबल फॅब्रिक मध्ये, पूर्ण हे जे फॅब्रिक आपण बघू शकता स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे. खूप सुंदर आर्टिकल आहेत. हे प्रीमियम जीन्स सुद्धा आहेत. आपल्याला असं नाही की बाबा कमी रेट पाहिजे म्हणून कमी रेट वालेच, असं सुद्धा नाही. तुम्हाला हजार पंधराशे रुपये पर्यंत जीन्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे अवश्य तुम्ही भेट द्या. कुठल्याही वर्गातले माणूस असू देत, ए टू झेड आपल्याकडे सगळी व्हरायटी आहे, सगळे कलर कॉम्बिनेशन्स आहेत. आपण बघू शकता मगाशी आपण डॅमेज मधल्या म्हणजे ज्याला मुलांना आता यंग पिढीला लागतात तसा जीन्स आपण बघितल्या. आणि ह्या अशा फॉर्मल जीन्स, प्लेन जीन्स सुद्धा आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. टी शर्ट तत्पूर्वी आपण ह्या फॉर्मल मधल्या जीन्स ज्याची बाहेर मार्केट प्राइस अक्षरशः मला मुलं म्हणतात भैया कसं काय तुम्ही एवढ्या कमी रेटमध्ये द्यायला परवडतंय, ही बाहेर चारशे साडेचारशेला विकतात, पण आपल्याकडे होलसेल प्राइस भाव फक्त दोनशे नव्याण्णव रुपयापासून आपल्याकडे पॅन्टींची सुरुवात आहे. आपण बघू शकता. आणि आरमारी पॅन्ट एवढ्या कमी रेटमध्ये कुठेही भेटणार नाही तुम्हाला. आपण बघू शकता कलर, डिझाईन, स्ट्रेचेबल फॅब्रिक, सुंदर असा माल आणि सुंदर अशी व्हरायटी. त्यानंतर टी शर्ट्स मध्ये तर आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे बघा आपण प्रिंटेड मध्ये असं बघू शकता, स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे, फुल स्ट्रेच मध्ये आणि कापड एकदम स्मूथ आहे, एकदम स्मूथ फॅब्रिक मध्ये आपण बघू शकता. हे टी शर्ट बाहेर तीनशे साडेतीनशे ला तरी जात पण आपल्याकडे होलसेल प्राइस असणार फक्त आपल्या दत्त कलेक्शनच्या ग्राहकांसाठी एकशे पंच्याण्णव रुपये. हो, फक्त एकशे पंच्याण्णव रुपये मध्ये. आणि हे जर प्रिंटेड टी शर्ट घ्यायला गेलं तरी बाहेर, आता बाहेरचं सोडून द्या, आपल्याकडे फक्त भेटणार हे फक्त अडीचशेला एक आणि साडेचारशेला दोन, म्हणजे सव्वा दोनशे रुपये मध्ये भेटणार आहे. हे एवढे सुंदर असे नीटेड फॅब्रिक मधले शर्ट्स आहेत. तर व्हरायटी आपण बघू शकता भरपूर आहे. आपण एकदा राऊंड टाकून येऊया. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला भरपूर रजया, blanket, jeans, night pant variety भरपूर आहे. आपण ह्या साईडला बघू शकता की सुंदर असा माल, सगळा स्टॉक, व्हरायटी, क्वांटिटी मध्ये जरी आपल्याला माल लागणार असेल तर आपल्या दुकानात तो अवेलेबल आहे. तर आपण अवश्य भेट द्या. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero eight zero four double one nine two one आणि अजून एक नंबर तुम्ही घेऊ शकता nine four two three two six one three nine three. तर आपण अवश्य वेळ काढून दत्त कलेक्शनला भेट द्या, ही माझी हात जोडून विनंती आहे. आणि एकदा तुम्ही या व्हरायटी बघा, तुमचं शंभर टक्के समाधान होणार ह्याची मी खात्री देतो. जय शिवराय, जय भवानी.